तिसऱ्या टप्प्यातील तेरा मतदारसंघात आज मतदान सुरू आहे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करण्याची वेळ राहणार आहे. अभिजित बिचुकले दुपारी मतदान करण्यासाठी मतदान केंद्र येथे येऊन त्यांनी मतदानाचा अधिकार बजावला आहे. मी मतदान केलं आहे, तुम्ही जाऊन मतदान केलं पाहिजे. मतदान हे गोपनीय आहे, त्यामुळे मतदान कराच, हे आवाहन अभिजित बिचुकले यांनी जनतेला केलं आहे. अशाच वेगवान घडामोडींसाठी पाहत रहा वेगवान सातारा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
दूरदर्शन संचाचं मिळालेलं आहे कल्याणमध्ये, तर त्या प्रचारात कार्यरत असल्यामुळं आज आपला मतदानाचा दिवस, तर कल्याणहून या ठिकाणी आपण इथले मतदाते असल्यामुळं आणि इथलेही उमेदवार असल्यामुळं सात नंबर क्रमांकाचे आपण इकडे आलो मतदानाला आणि मतदानाचा हक्क बजावणं हे कर्तव्य आपण पार पाडलेलं आहे नागरिक म्हणून आणि उमेदवार म्हणून आमचं भाग्य हे जनतेच्या हातात आहे साताऱ्यामध्ये सुद्धा आणि उद्या असेल ते कल्याणमध्ये.
हं. नक्कीच. अ, जनजागृती म्हणून काय सांगाल लोकांना, काय आवाहन कराल?
नाही, तुम्ही जाऊन मतदान केलंच पाहिजे. मतदान हे गोपनीय आहे, त्यामुळं मतदान करा, हे फार गरजेचं आपल्याला आता.
ठीक. ओके.